कित्येक कविता सुचता सुचता, कित्येक कविता सुचता सुचता सुक्या हृदयात झिरपून गेल्या. जेव्हाही सुचल्या हळव्या मनाचे भान वारंवार हरपून गेल्या. दुःखाच्या उन्हात शिजताना जेव्हा, दुःखाच्या उन्हात शिजताना जेव्हा चेतना मनाच्या करपून गेल्या, कविताच तेव्हा समोर येऊन हळूच वेदना वरपून गेल्या. आकांक्षांच्या कळ्या न उमलताच, आकांक्षांच्या कळ्या न उमलताच मनाआड जेव्हा हरवून गेल्या, कविताच त्यांना पुन्हा फुलण्याचे विशाल धाडस पुरवून गेल्या. निराशांनी खूप निराशले मन, निराशांनी खूप निराशले मन, स्वास्थ्य मनाचे त्या सरवून गेल्या. मनात जन्मून नवीन कविता सुदृढ मनाला ठरवून गेल्या, सुदृढ मनाला ठरवून गेल्या.